आदरणीय कैलासजी यांचा जन्मदिवस सुरक्षित बचपन दिवस म्हणून साजरा केला जातो. जी प प्रशाला शाळेमध्ये आम्ही सर्वांनी रांगोळी रांगोळी काढून त्यांना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय कैलासजी यांच्या जन्मदिनानिमित्त आमच्या शाळेत आज रांगोळी रांगोळी काढून त्यांचे जन्मदिवस साजरा करण्यात आला.
सुरक्षित सुरक्षित
सुरक्षित बचपन दिन साजरा करण्यात आला. त्यामुळे मी त्यांच्या पूर्ण शाळेच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देतो.
नोबेल पुरस्कार पारितोषिक असे ठरलेले आदरणीय श्री कैलास सत्यार्थीजी यांचा आज जन्मदिवस आहे. सुरक्षित बचपन दिवस म्हणून आज साजरी करण्यात आला व जीप प्रशाला आरळी बुद्रुक या शाळेने त्यांचा वाढदिवस रांगोळीच्या माध्यमातून साजरा केला. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
त्यासाठी आपण थोडं बोललं पाहिजे.
आणि आता एवढं कोरोना झालं, तुम्हाला ठेवले कशासाठी? त्याच्यासाठी ठेवले फक्त तुमची प्रॅक्टिस घ्यावा म्हणून. आणि तुम्ही कोरोना नका दुसरं काहीतरी. कोण मास्क वापरत नाही, कोण काय.